नमस्कार. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाल्याची किंवा तशी माहिती समोर आता येऊ लागली आहे. मागच्या अनेक दिवसापासून धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यामध्ये पावसाने हाहाकार घातलेला आहे. याचा फटका शेतकऱ्यांना मोठा बसलेला आहे. सोयाबीन पिकं ही पाण्याखाली जाऊन ही जाग्यावरती सडून जाऊ लागली असल्याने शेतकरी हतबल झालेला आहे. यंदाच्या चालू हंगामामध्ये सर्वाधिक पाऊस हा 70 ते 80 वर्षामध्ये झाल्याची जाणकार मंडळी माहिती देत आहे. आपल्याला या ठिकाणी समोर दिसत असेल की हे जे सोयाबीन पीक आहे हे जाग्यावरती सडून जाऊ लागलं आहे. यामध्ये पाणीच पाणी सर्वत्र दिसून येत आहे. मागच्या बऱ्याच दिवसापासून जो पावसाचा चालू असलेला धुमाकूळ आहे याला शेतकरी आता वैतागलेला आहे, कारण की शेतीला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केलेला जो खर्च आहे तो खर्च कसा निघल याची कुठंतरी शेतकऱ्यांना आता खंत वाटू लागलेली आहे. कारण की यंदा काहीतरी चार पैसे मिळतील आणि शेतकऱ्यांचा याच्यामधून कसा तरी उदरनिर्वाह होईल अशी शेतकऱ्याला अपेक्षा होती. मात्र तसं आता कुठे होताना दिसत नाही, कारण की आता सोयाबीन, उडीद, मूग यासारखी पिकं गेलेली आहे. बागायती पिकांना केळी, ऊस या द्राक्ष यासारख्यासुद्धा बागायती पिकांना फटका बसताना दिसत आहे, कारण की सतत पडणाऱ्या पावसामुळं त्याच्यामध्ये वाढ होताना कुठं दिसत नाही. आता या ठिकाणी आपल्याला दिसत असेल की जमिनीमधून जे पडणारं पावसाचं पाणी, हे पाणीसुद्धा आता एकदम स्वच्छ असं पाणी आता बाहेर पडू लागलं आहे, कारण की सतत पडणाऱ्या पावसामुळे जमिनीला खडा फुटलेला आहे. जमिनीत पाणी मुरत नसल्यानं स्वच्छ असं पाणी आता शेतामधनं जमिनीमधनं वाहू लागलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सतत चालू असलेला पावसाचा हाहाकार हा पावसाचा जोर मोठा असल्यानं जमिनी ह्या शेतकऱ्यांच्या वाहून चालल्या, त्या ठिकाणचे बांध फुटून मातीही सुद्धा वाहून चाललेली आहे. यामुळे शेतकरी आता नाराज झालेला आहे. शेतकरी हा आता मदतीची अपेक्षा करत आहे. शासनाकडून काय हालचाली केल्या जातील का हे देखील आता पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, उभं पीक सडून जात असल्यानं पावसासारख्या शेतकऱ्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागल्या आहेत. साहेब, सगळं वाहून गेलं असा शेतकरी टाहो फोडत आहे. परंतु अद्याप ठोस अशी पावलं हे प्रशासनाकडून कुठली उचलली गेली नाही ती. एकतर शेतकऱ्यावरती.